टी व्ही टेन महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघासाठी स्वर्गीय आर आर पाटील आबांनी प्रस्तावित केलेली एम I D C आमदार सुमनताई पाटील यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आली आहे. योगेवाडी हद्दीत जागेच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली असून लवकरच पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज निर्माण करून नामांकित कंपनींना निमंत्रित करण्यात येणार आहे. रोजगार व अनेक व्यवसाय तयार होणार असून अर्थचक्राला खऱ्या अर्थाने चालना मिळणार आहे. स्वर्गीय आर आर आबा पाटील पश्चात त्यांचे राहिलेले काम पूर्ण करण्याची संधी मिळाली व लोकांनी विश्वासही दिला. आमदार पाटील आभार व्यक्त केले. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये येवगेवाडीच्या माळावरती एम I D C व्हावी हे स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचे स्वप्न होतं, पण आबांच्या आकस्मिक निधन झाल्याने हे स्वप्न अपुरे राहिलं होतं. हे स्वप्न युवक नेते रोहितदादा पाटील यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून येवगेवाडीच्या माळावरती एम I D सीच्या औद्योगिक आराखडा मंजूर करण्यात आला. दादा, तुमचे तासगाव कवठेमहांकाळ तमाम जनतेच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो, असे कार्यकर्त्यांनी व्यक्त मत व्यक्त केले आहे. मतदारसंघात फटाके फोडून जल्लोष केला आहे. प्रतिनिधी T V ten Maharashtra Samrat.
Tasgaon Kavathemahankal विधानसभा मतदारसंघामध्ये स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचे एक स्वप्न होतं ते तासगाव कवठेमहांकाळच्या माळावरती एक एम I D C व्हावी आणि आपल्या असणाऱ्या तरुणांच्या हाताला काम मिळावं. पण आबांच्या पश्चात थोडे दिवस ते काम रेंगाळ होतं, पण आमदार सुमनताई पाटील व आपल्या युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या प्रयत्नातून आज त्या गोष्टीला यश आलेलं आहे. कालच या महाराष्ट्राचे मंत्री उदयजी सामंत साहेब आणि आदित्य तटकरे साहेब यांनी योगेवाडी योगेवाडीच्या माळावरती या ठिकाणी मंजुरी एम I D सीला मंजुरी दिलेली आहे आणि या ठिकाणी आबांच्या स्वप्नातली एम I D C पुन्हा एकदा तिथं रोहितदादांच्या आणि सुमनताईच्या प्रयत्नातून होते. याचा सगळा आम्ही कवठेमहांकाळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचं स्वागत करतो व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आत्ताच्या असणाऱ्या सरकारांचं या ठिकाणी आबाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रोहितदादांच्या आणि आमदार सुमनताईंच्या मागणीला त्यांनी मान्यता दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि रोहितदादांचं आमच्या तमाम युवकांच्या आणि महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो.
रोहितदादा पाटलांचा, आमदार सुमनताई पाटलांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.